गाववाल्यानू ओळखलास? ही असा माळार जावची वाट. पोटाची खळगी भरण्यासाठी शेती करणारे आपले वाडवडील ह्याच वाटेन गुराढोरा नेत होते. धाईस ढोरांनी भरलेलो वाडो असायचो शेतात. नि ढोरांची कानी सोडली की ढोरा चराक जायची माळार ती ह्याच वाटेन. गाय, बैल, पाडका, रेडका या सगळ्यांचो ह्यो एकच राजमार्ग. होय होय, ही असा ढोरांची पांदन. आता दीस बदलले. गावातली ढोरा सपली आणि माणसा पण गेली गाव सोडून. पांदणी ओस पडल्यो. कुड्याच्यो झाळी, करंदीच्यो झाळी, दिंड्याचे टाळ, उक्षीचे तुरेगुच्छ दिसेनासे झाले. तेंका मोडीत काढून त्यांची जागा आता घेतल्यान त्या रानमुळीन. वाटेन जाणारेच कोण नाय तर वाट्यो रवतत तरी कसल्यो? गाववाल्यानो एक सांगतय बघा पट्टा काय. ह्यो पांदीच्यो वाटो दिसरात आपली वाट बघतत. आटव काढून काढून पांदीतले धोंडे गुंडे पण घसारले नि पाण्याच्या लोटारल्या जमिनीच्या चरांच्या काळजाक अधिकच भेग्यो पडल्यो. पेंडकुळणीची फळा, काळी काळी करंदा, चाराबोरा, मदाळ तोरणा आणि काटयाळी म्होवा आता पहिल्यासारखी दिसनत नाही. हो खेका दिसतील, तेंका बघणारेच कोण नाही ह तर. मुलकाक कधी गेलास तर या काम करा, ह्यो पांदी साफसूफ करा, धोंडे गुंडे जाग्यार लावा. वगीच खंयतरी सरायक आगी घालून किड्या मुंगींच्या, पशुपक्ष्यांच्या, झाडापेड्यांच्या संसारांची राख रांगोळी करून कधीच भला होऊचा नाही. त्यापेक्षा पांदीतून माळार पोचलास की हवेशीर जाग्यार एक लाकडाची खोपटी बांधा, आराम तरी करशात कधी इलास तर. निसर्गाच्या सानिध्यात पावसातली वावळट नि धुक्या, थंडीतलो गारवो नि गरमीतली वाऱ्याची झुळूक आणि रातीचा पिटूर चांदणा तरी अनुभवशात या खोपटींसून. मग येशात ना? कोकणी माणसाक या सांगाची गरजच नाही. येवा, कोकण आपलाच असा, कोकण आपलाच असा. धन्यवाद.